नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी साथीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय खरं तर विषय नाही, ही आपल्या काळजाची व्यथा आहे. एकीकडे डोळ्यात पाणी आणणारा कांदा आज बाजारात आपल्याच डोळ्यात पाणी आणतोय. भाव कोसळलेत, मन खचलंय. पण थांबा, याच अंधारात एक आशेचा किरण आहे. एक अशी संधी आहे जी आपलं भविष्य, आपलं नशीब बदलून टाकू शकते. आज आपण ह्याच संकटाच्या मातीतून संधीचं सोनं कसं उगवायचं याचा मार्ग शोधणार आहोत.
तर मग तोच प्रश्न जो आपल्या प्रत्येकाच्या मनात घर करून बसलाय. पुन्हा पुन्हा एकदा आपल्या कांद्याचे भाव का कोसळले? का? रात्रीचा दिवस करून, रक्ताचं पाणी करून, जीवापाड जपलेल्या आपल्या मालाला बाजारात आज कवडीमोल भाव मिळतोय. यामागचं नेमकं कारण आहे तरी काय? चला, आज याच्या मुळाशी जाऊया.
पण एक गोष्ट सांगतो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला वाटतंय ना तितकं साधं, सोपं आणि सरळ नाहीये. आपल्याला जी कारणं वरवर दिसतात ती तर फक्त हिमनगाचं एक टोक आहे. त्यामागे खूप मोठं वास्तव दडलंय. एक वेगळंच चित्र आहे जे आज आपण सगळे मिळून उलगडणार आहोत. आणि हेच वास्तव समजून घेण्यासाठी पुढे जाण्याआधी एक छोटीशी आठवण करून देते. आपलं हे कृषी साथी चॅनल आहे ना, त्याला नक्की सबस्क्राईब करा आणि ती जी घंटेची निशाणी आहे ना ती दाबा. म्हणजे अशी मोलाची माहिती जी आपल्या भविष्याला दिशा देऊ शकते ती आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोचेल. चला तर मग सुरू करूया.
तर मग आजच्या ह्या महत्त्वाच्या चर्चेतला आपला प्रवास कसा असेल ते एकदा बघूया. सगळ्यात आधी बाजारात जे सध्या वादळ घोंगावतंय त्याला आपण समजून घेऊ. त्यानंतर युरोपकडून एक आशेचा किरण दिसतोय, तो काय आहे ते पाहू. पण त्या आशेमागचं खरं सत्य काय आहे हेही तपासू. मग खरी संधी कुठे दडली आहे याचा शोध घेऊ आणि तिथून एक सामान्य शेतकरी एक यशस्वी उद्योजक कसा बनू शकतो याचा मार्ग शोधू. आणि शेवटी एक गोष्ट सिद्ध करू की आपलं भविष्य दुसऱ्या कोणाच्या नाही तर आपल्याच हातात आहे. तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यापासून, बाजारातील हे अनपेक्षित वादळ. सध्या आपल्या कांद्याच्या भावावर जो प्रचंड दबाव आलाय तो नेमका का आलाय, कसा आलाय हे आधी व्यवस्थित शांतपणे समजून घेऊया.
याचं सगळ्यात पहिलं आणि सरळ कारण म्हणजे बाजारात कांद्याची झालेली प्रचंड प्रचंड आवक. म्हणजे मागणी आहे समजा 100 गाड्यांची आणि पुरवठा होतोय 1000 गाड्यांचा. बाजारात अक्षरशः कांद्याचा पूर आला आहे. आणि बाजाराचा एक साधा नियम आहे, जेव्हा कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त होते तेव्हा तिची किंमत पडतेच. आज आपल्या कांद्याचं नेमकं तेच झालंय.
आता हे आकडे बघा. हे फक्त एका दिवसाचे आकडे आहेत, तेही नाशिक जिल्ह्यातल्या काही प्रमुख बाजार समित्यांचे. पण यावरून आपल्याला परिस्थितीची भीषणता लक्षात येईल. लासलगावमध्ये एका दिवसात 900 गाड्यांची आवक, चांदवडमध्ये 1000 गाड्या आणि उमराणा बाजाराचा आकडा तर बघा, 1310 गाड्या आणि यातले 1130 तर फक्त ट्रॅक्टर आहेत.
याचा अर्थ काय होतो की लहान लहान शेतकरी, ज्यांच्याकडे साठवणुकीची चांगली सोय नाहीये, ते आपला माल मिळेल त्या भावात विकायला बाजारात आले आहेत. आता तुम्हीच सांगा, एवढा प्रचंड माल जर एकाच दिवशी बाजारात ओतला गेला तर भाव कसे टिकतील? शक्यच नाही. आणि या प्रचंड अवकेचा थेट परिणाम भावावर कसा होतोय, हे अहमदनगर बाजारातले आकडे आपल्याला अगदी स्पष्टपणे दाखवतायत. बघा, एक नंबरचा एकदम चकचकीत, डोळ्यांचं पारणं फेडणारा जो माल आहे, त्याला जिथे 1250 रुपये भाव मिळतोय, तिथेच 3 नंबरचा म्हणजे थोडा हलक्या प्रतीचा जो कांदा आहे त्याला फक्त 350 रुपये भाव मिळतोय. म्हणजे चांगल्या आणि हलक्या मालामध्ये तब्बल 900 रुपयांची तफावत. विचार करा, याचा सरळ अर्थ आहे की व्यापारी आता चोखंडळ झालाय. तो फक्त सर्वोत्तम माल चांगल्या भावाने घेतोय आणि बाकीचा माल अक्षरशः मातीमोल भावाने मागतोय.
पण मग प्रश्न हा आहे की बाजारात अचानक एवढी गर्दी झालीच का? याची तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं, ज्या शेतकऱ्यांची लागवड उशिरा झाली होती तो सगळा कांदा आता एकाच वेळी काढणीला आलाय. दुसरं, मागे आलेल्या सुट्ट्यांमुळे बाजार समित्या काही दिवस बंद होत्या, त्यामुळे जो माल अडकून पडला होता तो आता एकदमच बाजारात येतोय, एकाच वेळी. आणि तिसरं, सगळ्यात घातक कारण, सोशल मीडियावर पसरलेल्या अफवा. कुठेतरी हवामान खात्याने पावसाचा अंदाज वर्तवला आणि व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर मेसेज फिरायला लागले की मोठा पाऊस येणार, कांदा सडून जाणार. ह्या भीतीने, या अफवेमुळे अनेक शेतकऱ्यांनी घाबरून आपला माल वेळेआधीच मिळेल त्या भावात विकायला आणला. या सगळ्याचा परिणाम काय झाला? बाजारात गोंधळ उडाला आणि भाव कोसळले.
बरं, हे झालं सध्याचं संकट, सध्याची निराशा. पण आता या निराशेच्या वातावरणातून बाहेर पडूया आणि एका मोठ्या, खूप मोठ्या आशेच्या किरणाकडे वळूया. एक अशी बातमी आहे जी आपल्या कांदा उत्पादकांचं भविष्य बदलण्याची ताकद ठेवतीये आणि ती बातमी आहे भारत आणि युरोपियन युनियन यांच्यामध्ये होणाऱ्या एका मोठ्या व्यापार कराराची. ह्या कराराला साधंसुधं नाव नाहीये. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ह्या कराराला Mother of All Deals असं म्हटलंय. म्हणजे आत्तापर्यंतच्या सगळ्या करारांमध्ये सगळ्यात मोठा, सगळ्यात महत्त्वाचा करार. ह्या नावावरूनच ह्या कराराकडून किती प्रचंड अपेक्षा आहेत हे आपल्या लक्षात येतं.
आणि ही बातमी ऐकल्याबरोबर प्रत्येक कांदा उत्पादकाच्या मनात एकच प्रश्न येतो की या करारामुळे युरोपचे दरवाजे आपल्या कांद्यासाठी पूर्णपणे उघडले जातील का आणि आपल्या कांद्याला सोन्याचा, म्हणजे अगदी दुप्पट तिप्पट भाव मिळेल का? हा प्रश्न अगदी स्वाभाविक आहे, पण याचं उत्तर शोधणं हे त्याहूनही जास्त गरजेचं आहे.
आणि याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला घेऊन जातं आपल्या तिसऱ्या भागाकडे, युरोपचे बंद दरवाजे. कारण या करारामुळे ज्या आशा, ज्या अपेक्षा निर्माण झाल्या आहेत, त्यातील वास्तव काय आहे, सत्य परिस्थिती काय आहे, हे कोणतीही खोटी आशा न बाळगता डोळे उघडे ठेवून समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा करार आज झाला आणि उद्यापासून लागू झाला असं अजिबात होणार नाहीये. ही एक खूप लांब आणि गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. समजा 2026मध्ये ह्या करारावर सह्या झाल्या तरी त्यानंतर युरोपियन युनियनमधल्या 27 सदस्य देशांच्या संसदेत त्याला मंजुरी मिळवावी लागेल. या सगळ्या प्रक्रियेला 2027 किंवा 2028 साल उजाडेल. म्हणजे या कराराचे फायदे मिळायला आपल्याला अजून कमीत कमी 3 ते 4 वर्ष वाट पाहावी लागणार आहे.
आता ही स्लाइड नीट बघा. ही दोन वेगवेगळ्या जगांमधील शेतीची तुलना आहे. एका बाजूला भारत, जिथे आपला कांदा उत्पादक शेतकरी पूर्णपणे बाजाराच्या लहरींवर अवलंबून आहे. आपल्याकडे कांद्याला कोणताही हमीभाव नाही. सरकार कधीही निर्यात बंदी लावू शकतं. या उलट दुसऱ्या बाजूला युरोप आहे. तिथला शेतकरी सरकारच्या संरक्षणाखाली सुरक्षित आहे. त्याला किमान दराची हमी आहे, त्याला भरघोस अनुदान मिळतं आणि बाहेरून येणाऱ्या स्वस्त मालापासून संरक्षणही मिळतं. तिथली सरकारं आपल्या शेतकऱ्यांसाठी काहीही करू शकतात. त्यामुळे ते आपला बाजार भारताच्या कच्च्या मालासाठी इतक्या सहजपणे खुला करतील अशी अपेक्षा करणं थोडं चुकीचं ठरेल.
युरोपचे नियम म्हणजे एक प्रकारे कडक गेटकीपर आहेत, एक द्वारपाल आहेत, जे कोणालाही सहज आत येऊ देत नाहीत. त्यांचे नियम खूप कडक आहेत. ते आपल्या मालातील कीटकनाशकांचे अंश तपासतात. कांद्याचा विशिष्ट आकार, रंग आणि प्रत त्यांना लागते. साठवणूक आणि पॅकेजिंगची गुणवत्ता अत्यंत उच्च दर्जाची लागते. त्यांच्यासाठी कांदा हे एक संवेदनशील पीक आहे. म्हणजे असं पीक ज्याच्या आयातीमुळे त्यांच्या स्वतःच्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे या सगळ्या नियमांच्या चक्रव्यूहातून आपला कच्चा कांदा पार करून तिथे विकला जाणं हे प्रचंड अवघड काम आहे.
यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेस्टिसाइड रेझिड्यू, म्हणजेच कीटकनाशकांचे अंश. याचा सोपा अर्थ काय, तर पीक काढणीनंतर त्यावर राहिलेले रासायनिक अंश. युरोपमध्ये आपण जी अनेक सामान्य कीटकनाशकं वापरतो त्यांच्यासाठी झिरो टॉलरन्स आहे, म्हणजे त्या औषधाचा एक कणही त्यांना आपल्या मालात चालत नाही. आपल्या द्राक्ष शेतकऱ्यांनी याचा अनुभव घेतला आहे. विचार करा, महिनोन महिने मेहनत करून तयार केलेला माल कंटेनरमध्ये भरून हजारो किलोमीटर दूर जातो आणि तिथल्या लॅबमध्ये तपासणीत नापास होतो आणि तो कंटेनर तसाच परत येतो. केवढा मोठा आर्थिक आणि मानसिक फटका बसतो शेतकऱ्याला. तर मग या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष काय? सत्य थोडं कटू आहे, पण ते स्वीकारायला हवं. सत्य हे आहे की हा मोठा करार झाला तरी त्यामुळे आपल्या कच्च्या कांद्याला युरोपच्या बाजारात थेट आणि सहज प्रवेश मिळणार नाहीये. ही गोष्ट आपण सगळ्यांनी स्पष्टपणे समजून घेतली पाहिजे. पण मग याचा अर्थ सगळं संपलं का? नाही, अजिबात नाही. इथूनच तर खरी गोष्ट सुरू होते.
मग आता प्रश्न असा आहे की जर कच्चा कांदा विकण्यात इतके अडथळे आहेत, तर मग या कराराचा आपल्याला फायदा तरी काय? आणि इथेच आपण आपल्या चौथ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येतो, प्रक्रिया उद्योगात लपलेली संधी.
एक दार जरी बंद असलं ना, तरी एक दुसरं मोठं दार आपल्यासाठी उघडं आहे. खरी संधी तिथेच आहे. तर मग जर युरोपला आपला कच्चा कांदा नको असेल, तर त्यांना आपल्याकडनं नेमकं हवं तरी काय आहे? हा प्रश्नच आपल्याला त्या खऱ्या संधीकडे घेऊन जातो, जी या व्यापार करारामध्ये आपल्यासाठी दडलेली आहे. ही आहे युरोपची खरीखुरी खरेदीची यादी. त्यांना आपला कच्चा कांदा नकोय, कारण तो त्यांची शेतकरी स्वतः पिकवतात. त्यांना हवा आहे त्यावर प्रक्रिया केलेला माल, जसं की सुकवलेला कांदा किंवा कांद्याचे काप, ज्याला आपण फ्लेक्स म्हणतो, कांद्याची पावडर, कांद्याची पेस्ट आणि त्यांच्या मोठमोठ्या फूड इंडस्ट्रीमध्ये, म्हणजे जे रेडी टू ईट पदार्थ बनवतात, त्यात वापरला जाणारा प्रक्रिया केलेला कांदा. या मालाला तिथे प्रचंड मागणी आहे आणि तो ते स्वतः तयार करत नाहीत. आणि हाच मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. याला मनावर कोरून ठेवा. संधी आपण जे पिकवतो ते विकण्यात नाहीये, तर आपण त्यापासून जे तयार करू शकतो, जे बनवू शकतो त्यात आहे. आपल्याला आपली मानसिकता बदलावी लागेल. आपण फक्त पिकवणारे शेतकरी न राहता आता बनवणारे उद्योजक व्हायला हवा.
चला, आता आपण आपल्या पाचव्या भागाकडे जाऊया, शेतकऱ्यापासून उद्योजकापर्यंतचा प्रवास. ही संधी फक्त कागदावरची गोष्ट न ठेवता ती प्रत्यक्षात कशी आणायची यासाठी एक ठोस आणि आपल्याला करता येईल असा कृती आराखडा पाहूया.
सध्या परिस्थिती काय आहे? या प्रचंड मागणीचा सगळा फायदा फक्त मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांना होतोय. त्या आपल्याकडून, शेतकऱ्यांकडून कवडी मोलभावाने कांदा घेतात, त्यावर प्रक्रिया करतात आणि कित्येक पट नफा कमावून युरोप आणि अमेरिकेला विकतात. म्हणजे कष्ट आपले, घाम आपला आणि सगळी मलाई खातात कंपन्या. शेतकरी मात्र या नफ्यापासून पूर्णपणे वंचित राहतो. तर मग आपण शेतकऱ्यांनी हा फायदा कसा मिळवायचा? ही स्लाईड आपल्याला चारसूत्री कार्यक्रम दाखवते. पहिलं पाऊल, शेतकरी गट किंवा फार्मर प्रोड्युसर कंपन्या तयार करा. एकट्या दुकट्याने हे काम शक्य नाहीये, पण 10, 20, 50 शेतकरी एकत्र आले तर मोठी ताकद निर्माण होऊ शकते. दुसरं पाऊल, प्रक्रिया उद्योगासाठी कोणत्या दर्जाचा कांदा लागतो ते समजून घ्या आणि तसा माल पिकवण्यावर लक्ष केंद्रित करा. तिसरं पाऊल, गावात किंवा तालुक्याच्या ठिकाणी लहान प्रमाणावर प्रक्रिया उद्योग सुरू करा. आणि चौथं आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल, आपल्या तयार मालाचे मार्केटिंग एकत्रितपणे करा. जेव्हा आपण एकत्र येऊन प्रक्रिया कराल आणि एकत्र येऊन विकाल, तेव्हाच खरा नफा आपल्या खिशात येईल. आता आपण आपल्या या चर्चेच्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत. आपलं भविष्य आपल्याच हातात आहे. आतापर्यंत आपण जे काही पाहिलं, जे काही समजून घेतलं, त्याचा सारांश काढूया आणि पुढे जाण्याचा एक स्पष्ट मार्ग पाहूया. या संपूर्ण विश्लेषणातून आपण चार महत्त्वाच्या गोष्टी शिकलो. पहिलं, बाजारातली ही भावाची पडझड तात्पुरती आहे, हा काळ निघून जाईल. दुसरं, युरोपियन युनियनचा करार ही एक दूरच्या भविष्यातली संधी आहे, तो आजच्या समस्येवरचा उपाय नाही. तिसरं, आपल्यासाठी खरी मोठी आणि आपल्या आवाक्यातली संधी ही प्रक्रिया उद्योगात आहे. आणि चौथं, ही संधी मिळवण्यासाठी एकजूट हीच शेतकऱ्याची खरी ताकद आणि नफ्याची गुरुकिल्ली आहे.
आणि शेवटी हे एक वाक्य आपण सगळ्यांनी कायम लक्षात ठेवूया: बाजार तात्पुरता असतो, पण तुमची एकजुटीची ताकद ही कायमस्वरूपी असते. बाजारातले हे चढउतार येत जात राहतील, पण जर आपण संघटित झालो, जर आपली एकी वज्रमूठ बनली, तर कोणतीही ताकद आपल्याला हरवू शकणार नाही. ही माहिती फक्त स्वतःपुरती ठेवू नका. ती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, त्यांच्यासोबत शेअर करा. आणि हो, आपल्या कृषी साथी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण शेतकऱ्याच्या हातात पुन्हा त्याची ताकद देण्याचं काम आम्ही असंच करत राहणार आहोत. धन्यवाद.